मित्रांनो, महाराष्ट्राची नंबर 1 असलेली मालिका म्हणजे ठरलंतरमग. तर या मालिकेच्या बाबतीत एक महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर आजच्या व कालच्या भागामध्ये प्रेक्षकांनी राग व्यक्त केलेला आहे. तर काय आहे सविस्तर माहिती आपण पाहूया. तर मग मित्रांनो, आज जो ठरलंतरमग मालिकेचा भाग आलेला आहे व कालचाही, त्यात पूर्ण आजी पुढील भागात बेशुद्ध पडले असं दिसलेलं आणि तेव्हा सायलीने सर्वांना बोलवलं. तर कल्पना ही पूर्ण आईला पाणी शिंपडून तिला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तर मग तेव्हा कल्पना सायलीलाच ओरडते आणि म्हणते की तू काही बोलली नाही ना पूर्ण आईला. तेव्हा सायली बोलते, अहो नाही आई, मी तिथे आली आहे त्यांच्या रूममध्ये, हे पण त्यांना माहीत नव्हतं, त्यांना वाटलं तुम्हीच आला आहात काय. तर तेव्हा याबाबत प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. जिला तिने प्रेम केलं ती प्रिया तिच्या डोक्यावर मिरा वाटून गेली आणि जिने एवढं बोलणं भांडणं ऐकूनसुद्धा तिला सहन केलं, प्रेम दाखवलं, तिलाच असं बोलणं म्हणजे त्यावर आता कल्पनाला वेड लागलं तर नाही ना? प्रिया जशी जेलमध्ये गेली तसं हिला वेड लागलंय, हिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा, असे कमेंट या भागाच्या व्हिडिओमध्ये येत आहेत आणि त्या व्हिडिओच्या खाली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या कल्पनाला या मालिकेतून हाकलून द्या, तिचीही या मालिकेत काहीच गरज नाही आहे, असे अनेक कमेंट प्रेक्षक करत आहेत. तर ठरलंतरमग मालिकेबद्दल, या प्रोमोबद्दल, या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्कीच सांगा आम्हाला.